मनपासमोर फटाके फोडले त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची सकल आंबेडकरी समाजाची मागणी. मनपाला शिस्त लावण्याचं काम आयुक्त जावळे यांनी केलं, सुमेध गायकवाड यांचं प्रतिपादन. अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांच्यावर अँटी करप्शनची कारवाई झाली. ती कारवाई होत असताना ज्या महाभागाने जातीयवादी मानसिकतेतून त्यांना माहीत होतं की हा अधिकारी बौद्ध समाजाचा आहे, मागासवर्गीय समाजाचा आहे. आयुक्त जावळे यांनी शहरात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या पुतळ्यांचं काम मार्गी लावलं. महानगरपालिकेला शिस्त लावण्याचं काम आयुक्त पंकज जावळे यांनी केलं. अशा आयुक्तांवर कारवाई झाल्यानंतर गुन्हा दाखल होण्याच्या अगोदरच काही महाभागांनी महानगरपालिकेसमोर फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. त्यामुळे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करण्याची मागणी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने शुक्रवारी अठ्ठावीस जून रोजी दुपारी पाच वाजता पत्रकार परिषदेतून करण्यात आली. एकोणतीस जून रोजी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देणार असल्याची माहिती सुनील क्षेत्रे, सुमेध गायकवाड, अजय साळवे यांनी यावेळी सांगितले. यावेळी बंडू आव्हाड, प्रतीक बारसे, सुशांत मस्के, सिद्धार्थ आव्हाड, संजय कांबळे, कौशल गायकवाड, विशाल भिंगारदिवे, पवन भिंगारदिवे, संदीप वाकचौरे, संजय जगताप, विशाल गायकवाड यांसह आंबेडकरी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
महानगरपालिकेमध्ये काल जो प्रकार घडला, आयुक्त साहेबांवर जो अँटी करप्शनची जी रेड झाली, त्या संदर्भात बौद्ध समाजाने आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन झालेला प्रकार जो फटाकडे वाजवून पेढे वाटून जो आनंद व्यक्त केलेला तो योग्य नाही. आम्ही निषेध व्यक्त करतो. गुन्हा झाला लागला साडे अकराला, सकाळी पे दुपारी पेढे वाटले जातात, पण हा पूर्व प्लॅनिंग हा जो प्रकार आहे, एकोणीस तारखेची फिर्याद आणि ती सत्तावीस तारखेला येते, म्हणजे आयुक्त साहेब कशा जाळ्यात अडकतात का नाही? आठ दिवस अडकले नाही, मग बरोबर नाही अडकले तर मग डायरेक्ट सील करायचं, घर सील करायचं, मग त्याचा सी एस आय एक्स देशपांडेला धरायचं. हा जो प्रकार आहे, मग एक बौद्ध अधिकाऱ्यावर जर अशा प्रकारे जाणून भरून षडयंत्र रचून असा गुन्हा दाखल असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो. आणि प्रशासक खैरे साहेब, मग भारती साहेब असतील, ओला साहेब असतील, उद्या आम्ही त्यांना भेटणार आहोत आणि जे झालेले जे गुन्हा असेल समजा पेढे वाटणार आहोत, आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करायला सांगणार आहोत. या ठिकाणी थांबतो.
काल जो अहमदनगर महानगरपालिकेमध्ये महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यावर जो प्री प्लॅन कारवाई करण्यात आली त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आज आमची आंबेडकरी समाजाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय झाला का एकीकडे कारवाई चालू होती, सील ऑफिस सील करायचं, दुसरीकडे फटाके वाजत होते, तोपर्यंत आयुक्तांवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नव्हता. परंतु महापालिकेच्या बाहेर काही लोक फटाके वाजवत होते, काही लोक पेढे वाटत होते आणि काही लोक पत्रकार परिषद घेत होते. जर हे सगळं जर त्यांच्यावर गुन्हा रात्री साडे अकरा वाजता दाखल झाला तर त्याआधी हे फटाके का वाजवत होते? फटाक्या वाजवणाऱ्यांची चौकशी ही झाली पाहिजे, पेढे वाटणाऱ्यावर चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी पत्रकार परिषद घेतली गुन्हा दाखल व्हायच्या अगोदर ते आंबेडकरी जनतेची बदनामी त्यामार्फत झालेली आहे, त्या प्रकरणाची सखोल चौकशी केली पाहिजे. आणि ज्यांनी पेढे वाटले त्यांचे फोन नंबर डिटेल करून ज्यांचा व्हिडिओ व्हायरल आहे अशा लोकांची त्या ठिकाणी चौकशी ही झालीच पाहिजे. कारण की आम्हाला असं वाटते, आमचे आंबेडकरी समाजाची अशी शंका आहे की एक मागासवर्गीय अधिकारी, त्यातल्या त्यात बौद्ध अधिकारी आणि ज्याच्यावर कुठलाही डाग नाही गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये, अशा अधिकाऱ्याला बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे किंवा त्याला इथून बदली करण्याचं षडयंत्र आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही उद्या डी एस पीला निवेदन देणार आहोत. आणि ज्या त्या दिवशी सव्वी कालच्या दिवशी ज्या सहा जणांची महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांची अधिकाऱ्यांची चौकशी केली त्यांचे नावं का निष्पन्न नाही झाले, त्यांच्यावर कारवाई का नाही झाली? ज्या बा विभागामार्फत म्हणजे ज्या बांधकाम विभाग जो आहे किंवा जो नगर रचना विभाग आहे त्याच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा प्रश्न होता, त्या कोणत्या कोणत्या कर्मचाऱ्यांनी गुन्हा दाखल केला आणि ते कर्मचारी का सोडले याची पण सखोल चौकशी झाली पाहिजे. जर यांनी ही चौकशी केली नाही आणि आम्हाला पंधरा दिवसात त्याचा रिझल्ट आला नाही तर आम्ही त्यांचे नावं या ठिकाणी पुन्हा पत्रकार परिषद घेऊन त्या सहा जणांचे नावं, गावं आणि त्यांचा काय रोल होता हे आम्ही प्रसिद्ध करणार.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.